बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगारांना आता त्यांची वेबसाईट जी आहे ते सुरळीत सुरू झालेली आहे. बांधकाम कामगारांची जी वेबसाईट जी आहे ते 2 महिन्यापासून अशीच बंद होती, परंतु आता ही सुरळीत सुरू झालेली आहे. या ठिकाणी पहा, बांधकाम कामगारांना 2025 मध्ये नोंदणी आणि नूतनीकरण कशा प्रकारे करायचं आहे, म्हणजे त्यांचं लवकरात लवकर जे आहे ते नोंदणी आणि नूतनीकरण लवकरात लवकर मंजूर होणार आहे, जास्त दिवस पेंडिंगमध्ये राहणार नाही आहे. आणि ज्याही बांधकाम कामगाराचे नोंदणी किंवा नूतनीकरण पेंडिंगमध्ये असेल किंवा त्यांचे अर्ज पेंडिंगमध्ये असतील, त्यांचे लवकरात लवकर मंजूर कसे करायचे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच बांधकाम कामगाराचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहता येणार आहे. नमस्कार मित्रांनो, YM Marathi या युट्यूब चॅनलमध्ये मी योगेश तुमचे सर्वांचे स्वागत करतो. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, बांधकाम कामगाराच्या या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे, महाबीओसी W. या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येणार आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते काही ऑप्शन पाहायला भेटणार आहेत. तर या ठिकाणी ऑप्शन भेटणार आहे तुम्हाला या ठिकाणी बांधकाम कामगाराची नोंदणी पहिली. या ठिकाणी तुम्हाला बांधकाम कामगाराची नोंदणी करायची असेल तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे, किंवा बांधकाम कामगाराच्या दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज म्हणजे तुम्हाला या ठिकाणी स्कॉलरशिपसाठी, घरकुलसाठी किंवा अन्य कुठल्या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा यावरती क्लिक करायचे. त्यानंतर बांधकाम कामगाराचे ऑनलाईन नूतनीकरण करा यावरती तुम्ही नूतनीकरण करण्यासाठी या ठिकाणी क्लिक करू शकतात. आणि त्यानंतर बांधकाम कामगाराचे नियुक्तीची तारीख बदला यावरती क्लिक करू शकतात. त्यानंतर बांधकाम कामगाराची नोंदणी अद्ययावत करा यावरती पण क्लिक करू शकतात. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा, बांधकाम कामगाराचे तुम्हाला प्रोफाईल लॉग इन करून पाहिजे असेल तर बांधकाम कामगाराचे प्रोफाईल लॉग इन पण करून पाहू शकतात. या ठिकाणी आपल्याला जे आहे ते ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला बांधकाम कामगाराची नोंदणी कशी करायची 2025 मध्ये हे आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला जे आहे ते क्लिक करायचं आहे आपल्याला नोंदणीवरती. आता या ठिकाणी तुम्हाला नूतनीकरण कसं करायचं हे पण सांगणार आहे, परंतु आता ही वेबसाईट सुरू झाली, पहिल्यांदा आपण नोंदणी कशी करायची ते बघूयात आणि नूतनीकरण कसं करायचं ते पण आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा चालू मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी जे आहे ते मोबाईल नंबर तुमचा चालू मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी आधार कार्ड नंबर आणि चालू मोबाईल नंबर तुमच्या जवळ असेल तो या ठिकाणी टाका. त्यानंतर पहा, या ठिकाणी आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला प्रोसीड टू फॉर्म ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी पहा, प्रोसीड टू फॉर्म ह्या आपण ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस येणार आहे. तर या ठिकाणी नीट लक्ष द्या. आता या ठिकाणी 2025 मध्ये तुमची नोंदणी कशा प्रकारे होणार आहे आणि या ठिकाणी बऱ्याच बांधकाम कामगार मित्रांनी मला comment करून सांगितलेलं आहे की आमचे जे आहे ते अर्ज नोंदणी केलेले असेल किंवा नूतनीकरण केलेलं असेल तर तुमचे अर्ज जे आहे ते जास्त दिवस पेंडिंगमध्ये राहत.
या ठिकाणी तुमचे पेंडिंगमध्ये राहण्याचे काय कारण आहेत हे पण तुम्हाला सांगतो आणि पेंडिंगमध्ये न राहण्यासाठी लवकरात लवकर तुमचं मंजूर होण्यासाठी काय करायचं आहे, 2025 मध्ये तुम्हाला नोंदणी कशी करायची संपूर्ण माहिती देणार आहे. आता या ठिकाणी पहा, तुमच्यासमोर असा new BOC registration form open होणार आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, बऱ्याच बांधकाम कामगारांनी मला comment करून सांगितलेलं आहे की सर आमचे जे आहे ते अर्ज किंवा आम्ही नोंदणी केली किंवा नूतनीकरण केलं त्यानंतर आम्हाला पेंडिंगमध्ये आमचं अर्ज जे आहे ते बरेच दिवस राहत आहेत. या ठिकाणी पहा, तुमचे पेंडिंगमध्ये न राहण्यासाठी काय करायचं आहे आणि तुमचे म्हणजे पेंडिंगमध्ये पडले असतील त्यांना लवकर मंजूर कसं करायचं हे सांगणार आहे. परंतु अगोदर तुम्हाला ही नोंदणी 2025 मध्ये कशा प्रकारे करायची, लवकरात लवकर मंजूर होईल अशा प्रकारे या ठिकाणी पहा. पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला तुमचे पहिले नाव कसे टाकायचे पहा. तुमच्या आधार कार्डवरचे जे नाव आहे ते या ठिकाणी टाका. त्यानंतर तुमच्या या ठिकाणी तुमचे वडिलाचे पतीचे ज्यांचे नाव असेल त्या ठिकाणी टाकून घ्यायचंय आणि त्यांचे आडनाव ज्या प्रकारे तुमच्या आधार कार्डावर असेल सेम त्याच प्रकारे न स्पेलिंग चुकता टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, तुम्हाला काय करायचंय की तुमचं जे आहे ते या ठिकाणी तुम्ही मेल फिमेल काय असेल ते या ठिकाणी निवडायचं आहे. या ठिकाणी हे निवडल्यानंतर तुम्हाला काय करायचं, या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर जो आहे तो ऑटोमॅटिक या ठिकाणी येणार आहे. आधार कार्ड नंबर तुमचा आला आणि त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती या ठिकाणी निवडायची आहे. या ठिकाणी पहा, तुम्ही मॅरिड आहात, सिंगल आहात हे निवडून घ्यायचं आहे. हे निवडल्यानंतर तुम्हाला काय करायचं, त्यानंतर खाली स्क्रॉल करायचं आहे. आता खाली स्क्रॉल केल्यानंतर नीट लक्ष देऊन पहा, बऱ्याच जणांची या ठिकाणी इथं चूक होती. या ठिकाणी बांधकाम कामगार म्हणतात की आमचे जे आहे ते अर्ज पेंडिंगमध्ये राहिलेले आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी पहा, तुमच्या आधार कार्डावर कोणती तारीख आहे ती या ठिकाणी तारीख निवडायची. या ठिकाणी तारीख टाकताना तुमची आधार कार्डावर कोणती तारीख आहे ती निवडायची आहे, बरोबर. तर या ठिकाणी तुम्ही कुठं नेट कॉफीवर CSC सेंटरवर गेला असाल तर त्यांना पण या ठिकाणी सांगायचं आहे की आमची नावामध्ये स्पेलिंग चुकी करू नका आणि आमची जन्मतारीख एक चूक करू नका, कारण की नावामध्ये स्पेलिंगमध्ये चुकलं किंवा तुमच्या आधार कार्डमध्ये जन्मतारीख असेल आणि वेगवेगळी जन्मतारीख टाकल्यानंतर तुमचं मिस्टेक होऊ शकते आणि तुमचे अर्ज जे आहेत ते पेंडिंगमध्ये राहू शकतात आणि पेंडिंगमध्ये जास्त दिवस राहिल्यानंतर तुमच्या रिजेक्टमध्ये पडतात. या ठिकाणी जे तुमचे अर्ज जास्त दिवस म्हणजे 15 दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी मंजूर होतात. या ठिकाणी तुमचे 15 दिवसाच्या आतमध्ये मंजूर होण्यासाठी काय करायचे पुढे मी संपूर्ण माहिती सांगणारच आहे, परंतु स्टेप बाय स्टेप संपूर्ण व्हिडिओ पाहत चला. तर या ठिकाणी आपल्याला तारीख निवडल्यानंतर काय करायचं, आपलं जे आहे ते वर्ष या ठिकाणी निवडा. तुमच्या या ठिकाणी वर्ष निवडल्यानंतर तुम्हाला पुढे जे आहे ते वर्गवारी म्हणजे कॅटेगरी, त्या कॅटेगरी म्हणजे या ठिकाणी पहा तुम्ही जनरल आहात, त्यानंतर तुम्ही NT OBC SC ज्यापैकी असाल तुम्हाला हे निवडायचं आहे. आणि त्यानंतर तुमचा या ठिकाणी ऑटोमॅटिक मोबाईल नंबर तर येणारच आहे. आता हा मोबाईल नंबर आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर तुमचा कन्फर्म करून घ्या, तुमचा बरोबर नंबर आहे का, नाहीतर तुम्हाला पुढे चालून तुम्हाला लॉग इन करताना किंवा तुम्हाला कुठलं काम करताना तुम्हाला या ठिकाणी कुठला अर्ज करायचा आहे, स्कॉलरशिपसाठी, घरकुल योजनेसाठी, गृहोपयोगी वस्तूसाठी कुठलाही अर्ज करताना तुम्हाला तुमचा मोबाईल नंबरवर OTP येतो, त्यामुळे तुमचा मोबाईल नंबर बरोबर आहे का हे कन्फर्म करून अगोदर घ्या. तुमचा मोबाईल नंबर बरोबर असेल तर तुम्हाला या ठिकाणी खाली यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा पत्ता भरायचा आहे. आता पत्ता कशा प्रकारे भरायचा आहे की तुमचा जो आधार कार्ड आहे त्या आधार कार्डवर कोणता पत्ता आहे त्याच आधार कार्डनुसार या ठिकाणी पत्ता तुमचा भरायचा आहे. या ठिकाणी काय करायचंय, घर क्रमांक लिहायचा आहे. तर घर क्रमांक असेल तर लिहा, नाहीतर सोडून द्या, त्याची काही अडचण नाहीये. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा रस्ता, तर रस्त्याचं काही असेल नाव तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे किंवा नाही लिहायचं, त्याचं काय ते मॅन्डेटरी नाही आहे.
परंतु या ठिकाणी गाव तुमचं या ठिकाणी मॅन्डेटरी आहे, हे गावाचं नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. तर या ठिकाणी त्यानंतर तुम्हाला सिटी हे पण लिहिणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा, त्यानंतर काय येतंय की तुमची महत्त्वाची जवळपासची जागा कुठली असेल तर ती तुम्ही लिहू शकतात, नाही लिहिली तर पण चालेल, ते बी काय मॅन्डेटरी नाही आहे. आणि त्यानंतर तुमचं राज्य या ठिकाणी ऑटोमॅटिक येणार आहे, महाराष्ट्र राज्य. आता हे आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे. या ठिकाणी तुमचा जो जिल्हा असेल तो तुम्ही निवडून घ्या आणि जिल्हा निवडल्यानंतर या ठिकाणी तुमचा जो आहे तो तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. तर तालुका तुमचा जेही असेल या ठिकाणी तुम्ही निवडू शकतात. आता तालुका निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं पोस्ट ऑफिस निवडायचं आहे. तुमचं पोस्ट ऑफिस कोणतं आहे ते या ठिकाणी निवडून घ्या. तर या ठिकाणी पोस्ट ऑफिस या ठिकाणी निवडूयात. या ठिकाणी पोस्ट ऑफिस निवडल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतो, परंतु अगोदर पोस्ट ऑफिस तुमचं निवडून घ्या. आता पोस्ट ऑफिस निवडल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुमचा ऑटोमॅटिक या ठिकाणी पिनकोड नंबर येणार आहे. तर आल्यानंतर पुढे तुम्हाला जे आहे ते तुमची कौटुंबिक तपशील भरायचे आहे. आता कौटुंबिक तपशिलामध्ये पण तुम्हाला बरोबर काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा. कौटुंबिक तपशिलामध्ये काय अडचण येते तर या ठिकाणी पहा, तुम्हाला काय करायचं आहे कौटुंबिक तपशिलामध्ये तुमच्या आता कौटुंबिक तपशील म्हणल्यावर या ठिकाणी तुम्हाला माहिती दिली आहे की आपल्या कुटुंबातील माहितीत फक्त आई वडील, पत्नी आणि पहिल्या दोन पाल्यांची नावे भरावीत. आता पहिल्या दोन पाल्यांची म्हणल्यानंतर या ठिकाणी जे आहे ते तुमच्या दोन मुलांची, मुलगी असेल किंवा मुलगा असेल, त्या दोन पहिल्या मुलांची या ठिकाणी नावे भरायची आहेत. कशामुळं, तर तुम्हाला या ठिकाणी त्या मुलं शाळेत गेल्यानंतर त्यांना स्कॉलरशिप सुरू होते, त्यासाठी या ठिकाणी तुमचे नाव, तुमच्या मुलांची नावं या ठिकाणी कन्फर्म भरून घ्या, तुमच्या पत्नीचं आणि तुमच्या घरातील कोणत्याही दोन मुलांची नावे पहिल्या या ठिकाणी भरायची आहेत. तर ते कसे भरायचे ते या ठिकाणी पहा, पहिलं नाव जे आहे ते या ठिकाणी तुमचं भरायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा, पहिलं नाव लिहा. पहिलं नाव लिहिल्यानंतर तुमचं या ठिकाणी त्यांचं आडनाव लिहायचं आहे, वडिलांचे नाव आणि या ठिकाणी त्यांची जन्मतारीख टाकायची आहे. आणि जन्मतारीख टाकल्यानंतर या ठिकाणी पहा पुढं काय दिलेलं आहे की वर्ष नेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी सेल्फ असाल तर या ठिकाणी स्वतःचं निवडलेलं आहे, तुमचा आधार कार्ड नंबर बरोबर येईल. आणि त्यानंतर तुमचा व्यवसाय काय आहे, बांधकाम कामगार म्हणून, आणि तुमचं शिक्षण किती झालं आहे हे पण या ठिकाणी निवडायचं आहे एज्युकेशन म्हणून. आणि त्यानंतर नॉमिनी या ठिकाणी निवडायचं आहे. आणि तुमची या ठिकाणी पहा ऑलरेडी म्हणजे तुमची व्यतिरिक्त तुमच्या सोडून तुमच्या घरामधील कोणाची या ठिकाणी BOCW मध्ये आधीच नोंदणी करत आहेत का, असेल तर या ठिकाणी टिक करायचे, नसेल तर सोडून द्यायचे. आता ते झाल्यानंतर तुम्हाला पुढं काय करायचं आहे, या ठिकाणी पहा तुमची जर नोंदणी या ठिकाणी तुमच्या घरातील कोणाची झाली असेल तर त्यांचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे टाकल्यानंतर तुम्हाला आणखीन तुमच्या घरामधील व्यक्तीचे नावं जोडायचे असतील तर आणखीन एक असं आणखीन जोडा यावरती क्लिक करायचं आहे. आणखीन जोडा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी भरपूर आणखीन तुमच्या घरातील दोन मुलाची नावं या ठिकाणी लिहिता येणार आहेत. तर या ठिकाणी पहा अशा प्रकारे तुम्ही आणखीन जोडा म्हणून तुमच्या घरातील पहिल्या दोन मुलांची नावे लिहू शकता, तुमच्या पत्नीचं आणि दोन मुलांचे. आता फॅमिली डिटेल्स आपण जोडलेले आहे. आता त्यानंतर आपलं अर्ध काम झालेलं आहे. आता महत्त्वाचं काम कुठलं राहिलं आहे की आपण जे 90 दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेलं जे प्रमाणपत्र आहे त्याचं या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला जोडायचं आहे सर्टिफिकेट. या ठिकाणी पहा 90 दिवसाच्या कामकाजाचा दाखल्याचा तपशील या ठिकाणी तुम्हाला जोडायचा आहे. तर ते कसं जोडायचं आहे, तर या ठिकाणी पहा बांधकाम कामगाराचे स्वरूप, जे तुम्ही कुठलं काम करतात तर ह्यामध्ये तुम्हाला कुठलंही काम निवडता येणार आहे. तुम्ही या ठिकाणी centering worker, slab worker, नंतर प्लंबर, कार्पेंटर, पेंटर, जे तुम्ही या ठिकाणी काम करत असाल तर तुम्ही या ठिकाणी निवडू शकतात. या ठिकाणी पहा, तुम्ही जर सलाप वर्कर असाल किंवा सेंटरिंग वर्कर असाल तर तुम्ही हे निवडू शकतात. त्यानंतर या ठिकाणी पहा जारी करण्याचा प्रकार. तर या ठिकाणी पण बरेचसे प्रश्न मला येतात की सर आम्ही या ठिकाणी कुठलं ऑप्शन निवडायचं आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्ही जर म्हणजे ग्रामीण भागात राहत असाल तर या ठिकाणी तुम्ही कुठल्याही ठेकेदाराकडे काम करत नसाल आणि लोकल तुम्ही घरं बांधण्यासाठी बिगारीचे काम करत असाल किंवा मिस्त्रीचे काम करत असाल तुम्हाला या ठिकाणी ग्रामसेवक हे ऑप्शन निवडायचं आहे. तर ग्रामसेवक निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ग्रामसेवककडून सही शिक्का घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपण ग्रामसेवकचा निवडलेला ऑप्शन आणि त्यानंतर या ठिकाणी पहा तुम्हाला या ठिकाणी जावक दिनांक लिहायचा आहे. तर या ठिकाणी हा जावक दिनांक जो आहे तुमच्या जो 90 दिवसाच्या सर्टिफिकेटवर जो जावक दिनांक तुमच्या ग्रामसेवकाने दिलेला आहे तोच दिनांक या ठिकाणी टाका, नाही तुमचा अर्ज जो आहे तो रिजेक्ट होईल, तुमचा जास्त दिवस पेंडिंगमध्ये राहील, हे पण चूक करायची नाहीये. आणि त्यानंतर या ठिकाणी जावक क्रमांक पण ग्रामसेवकने लिहिलेला असेल तोच या ठिकाणी बरोबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीचे नाव लिहायचे आहे या ठिकाणी. तर ग्रामपंचायतीचे नाव लिहिल्यानंतर या ठिकाणी पहा ग्रामपंचायतचा जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर जे आहे ते ग्रामपंचायतचा तुमचा तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. आणि ते संपूर्ण लिहिल्यानंतर तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी पहा काय करायचं आहे की तुमच्या कृपया पडताळणीसाठी तुम्हाला भेट द्यायचे असलेले योग्य तालुका केंद्र निवडा. म्हणजे तुमच्या जवळचा तुमचा तालुका कुठला आहे ते तालुका केंद्र तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. या ठिकाणी टिक केल्यानंतर तुमचा तो तालुका या ठिकाणी येणार आहे, तो निवडायचा आहे. आपला तालुका केंद्र निवडल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुढे ह्या तालुका केंद्राचा उपयोग येणार आहे, ते कशासाठी येणार आहे तुम्हाला पुढे सांगतो. पण त्या अगोदर या ठिकाणी पहा काय करायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला काय कागदपत्र अपलोड करायचे आहेत. तर कागदपत्र अपलोड करण्यासाठी काय माहिती दिली आहे की सहाय्यक दस्तऐवज जे आहे ते JPEG, त्यानंतर JPG आणि PNG आणि PDF मध्ये असावेत आणि त्यांची जी साईज आहे 2 MB आणि जास्तीत जास्त फाईल आकाराची जी आहे ते 2 MB असायला हवी. तर 2 MB कशी करायची हे पण तुम्हाला कमेंटमध्ये त्याची लिंक देतो, तुम्ही तिथून जे आहे ते त्याची आकार साईज जे आहे ते कमी करू शकता तुमच्या फाईलची. ते झाल्यानंतर तुम्हाला फाईल पहिली अपलोड कुठली करायची या ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला पहिलं आधार कार्ड जे आहे ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकतात तुमचं जे आहे ते आधार कार्ड अपलोड करायचं आहे. 2 MB size पाहिजे. तुम्ही PDF, JPG, EG, JPG, PNG ह्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करू शकतात. आता त्यानंतर या ठिकाणी काय करायचे, तुमचं महत्त्वाचं म्हणजे जे 90 दिवस तुम्ही काम केलेलं प्रमाणपत्र आहे ग्रामसेवकाकडून घेतलेलं किंवा ठेकेदाराकडून जेही तुम्ही अधिकाऱ्याकडून घेतलेलं आहे ते 90 दिवसाचं प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आता हे संपूर्ण झालं तर आपल्याला महत्त्वाची माहिती या ठिकाणी तुम्हाला काय येणार आहे ही वाचून घ्यायची आहे. या ठिकाणी वाचून घेतलं तर तुम्हाला काय करायचं, या ठिकाणी टिक करायचे आहे आणि टिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते सेव्ह करायचं आहे. आणि सेव्ह केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. OTP submit केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते अशा प्रकारे तुम्हाला तुमचा जो आहे तो स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे ह्या पावतीचा. तुम्हाला जे आहे ते पोच पावती असणार आहे, हे ॲक्नॉलेजमेंट नंबर ही पोच पावती तुमच्याकडे सांभाळून ठेवायची आहे. ह्याचा स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे. तर ह्याचा स्क्रीनशॉट मारून घेतल्यानंतर काय करायचं, आता हे संपूर्ण आपण भरलेलं आहे. तर हे आपण काय केलेलं आहे की आपला जो तालुका निवडलेला आहे तो तालुक्याचे या ठिकाणी तालुका जे आहे ते या ठिकाणी निवडलेला आहे. तो तालुका काय करायचा, आपल्याला त्या तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला जेही आपण अपॉइंटमेंट तारीख निवडलेली आहे तो अपॉइंटमेंट तारखेला त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आणि त्या अपॉइंटमेंट तारखेला त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला आपण जे मूळ कागदपत्र आपण भरलेले आहे तो आपला आधार कार्ड असेल, आपलं जे आहे ते 90 दिवसाचं सर्टिफिकेट असेल हे, आणि तुमचा जो चालू मोबाईल क्रमांक तुम्ही दिलता तो चालू मोबाईल क्रमांक हे संपूर्ण जवळ घ्यायचे, सोबत घेऊन तुम्हाला आपल्या जवळच्या कामगार तालुका सुविधा केंद्रावर जायचं आहे. त्या ठिकाणी तुमची हे पडताळणी होणार आहे आणि पडताळणी झाल्यानंतर लगेच त्या ठिकाणी तुमची नोंदणी जी आहे त्या ठिकाणी पुढे पाठवण्यात येईल आणि तिथून तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा मंजूर होईल, संपूर्ण तुम्ही कागदपत्र बरोबर भरले असतील तर. तर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला 2025 मध्ये नोंदणी करायची आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला संपूर्ण A to Z माहिती दिलेलीच आहे, परंतु तुम्हाला आणखीन ह्या माहिती व्यतिरिक्त तुम्हाला कुठली माहिती पाहिजे असेल तर नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला comment करून विचारा. आणि तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते महत्त्वाचा विषय मी सांगायचा असा झाला की ज्या बांधकाम कामगारांनी स्कॉलरशिपचे अर्ज केलेले होते आणि त्यांची आता नोंदणी रिन्युअलसाठी आलेली आहे, इथून पुढे तुम्हाला तुमचा अर्ज आणि अद्यापही पेंडिंगमध्ये असेल तर या ठिकाणी तुमचा मंजूर झाला नसेल तर तुम्हाला तुमची नोंदणी जी आहे ते रिन्युअल करून घेणं महत्त्वाचं आहे. जर रिन्युअल करून नाही घेतली तुम्हाला जे आहे ते तुमचे स्कॉलरशिपचे पैसे येणार नाही येत. तर अशा प्रकारे तुम्हाला 2025 मध्ये नोंदणी करायची आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये आणखी काय प्रश्न शंका असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.